हॅलो, नमस्कार सर्वांना. या ठिकाणी School Mapping कसे करायचे हे सर्वप्रथम आपण प्ले स्टोअर ओपन करायचे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर आपलं जे काही प्रोफाईल पिक्चर आहे त्यावर क्लिक करायचा आणि त्यामध्ये प्ले प्रोटेक्ट या ठिकाणी क्लिक करून उजव्या कोपऱ्यात असलेल्या सेटिंग आयकॉनवर क्लिक करावे आणि त्यामध्ये जे काही आपले जे काही ॲप्स असतात ते प्लो प्ले स्टोअरवर प्रोटेक्ट होण्यासाठी ते चालू ठेवलेले आहेत, ते या ॲपसाठी ते टर्न ऑफ करायचे आहेत. टर्न ऑफ करत असताना आपले जे काही पासवर्ड वगैरे असतात किंवा आपण जे काही फिंगरप्रिंटनं हे केलेले असतात, लॉक केलेले असतात, ते त्याद्वारे ते बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे झाल्यानंतर आपण व्हॉट्सॲपवरती जी काही वेबसाईट आलेली आहे, आपल्या ग्रुपवरती लिंक आलेली आहे ॲपची, ती लिंक आपण आपल्या ग्रुपमध्ये शोधून घ्यायची आहे आणि त्याला क्लिक करायचं आणि ते ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर त्याला वेगवेगळ्या जे काही परमिशन्स आहेत ते परमिशन देऊन टेक देऊन द्यायचं आहे. या ठिकाणी मी मी आधीच ॲप इन्स्टॉल केल्यामुळे माझ्या याच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉलेड आहे. तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या जे काही परमिशन आहे ते अलाव करायचं आहे. त्यानंतर लॉग इन करताना आपल्या युडायसमध्ये जो काही मुख्याध्यापकाचा किंवा शिक्षकाचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका किंवा तुम्ही युडायसद्वारे सुद्धा या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता उदाहरणार्थ या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे की आता या ठिकाणी बघा, परमिशन द्यायचं आहे आपल्याला, ॲपला परमिशन द्यायची आहे. त्यानंतर वेगवेगळे आपण वापरत असताना आपले location, photos, images, videos, school mapping करत असताना ते सगळं परमिशन द्यायचं आहे. त्यानंतर मोबाईलद्वारे पण करू शकता किंवा युडायस कोड टाकून. तर या ठिकाणी नागपूर जिल्ह्याची जे काही नागपूर जिल्हा आहे, तालुका आहे, त्या शाळेचा युडायस कोड ते टाकून या ठिकाणी एक उदाहरणार्थ नमुना दाखवलेला आहे लॉग इन करून. त्यामध्ये मुख्याध्यापकाचा ओ टी पी नंबर त्या ठिकाणी येईल आणि तो आपला युडायस कोड टाकून त्या ठिकाणी लॉग इन होऊन जाईल. आणि दहा मीटरच्या आत मग आपण आता या ठिकाणी ओ टी पी आलेला आहे मुख्याध्यापकाचा रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर, तो लॉग इन करून घ्यायचा आणि ते सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर अगदी सोपं आहे. एकदा लॉग इन झाल्यावर एका दोन पाच मिनटाचा याला या ठिकाणी वेळ जाईल. आपल्या शाळेची माहिती आहे. पहिल्यांदा सॅटेलाईट व्ह्यूनं आपलं लोकेशन द्यायचं आहे. ॲक्युरेट दहा मीटरच्या आत ते असायचं आहे. ते या ठिकाणी उभं असलेलं आपण व्यवस्थित लोकेशन शाळेच्या जवळ उभं राहून हे काम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सहा फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहे. मग हे करत असताना आपण मोबाईल लँडस्केप म्हणजे आडवं करूनच ते फोटो काढायचे आहेत. त्यामध्ये आपल्या शाळेच्या दर्शनी भागाचा फोटो, त्यानंतर शाळेचा दोन्ही इमारतीचा किंवा क्रीडांगणाचा फोटो, किचन शेड, मुलांचे शौचालय, मुलींचे शौचालय, या प्रकारे हे फोटो घ्यायचे आहे. एखाद्या शाळेत किचन शेड नसेल तर ताटांची किंवा धान्य ठेवण्याची जे काही ठिकाण आहे ते ठिकाण आपण त्या ठिकाणी दाखवूनसुद्धा ते आपण करू शकतो. त्यानंतर रिमार्कमध्ये ओके लिहून शेवटी सेंड या ठिकाणी क्लिक करून त्या ठिकाणी आपलं जे काही माहिती आहे ती प्रोसेसिंगमध्ये दाखवेल आणि अशा प्रकारे आपलं हे स्कूल मॅपिंगचं यशस्वीपणे आपली माहिती पाठवली जाईल. या ठिकाणी आपण जर व्यवस्थित हा काम जर केला बघा तर पाच मिनटामध्ये या शाळेची माहिती भरून पूर्ण होईल. धन्यवाद. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप आभारी आहे. लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करावे. Thank you very much.